आपला हवामान अंदाज आज अकरा जुलै अकरा जुलैला आज मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता, अशी जास्त शक्यता नाही आहे. हलक्या ते मध हलक्या स्वरूपाच्या सरी पण पडण्याची शक्यता त्यामध्ये. आणि विदर्भामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, अमरावती आणि नागपूर, अमरावती आणि नाशिक विभागामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता. त्यामध्ये तो भाग म्हणजेच जळगाव, धुळे, बुलढाणा या भागामध्ये आणि अमरावती, अकोला, वर्धा या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी तो पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. आणि मराठवाड्यामध्ये तर अति तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. दक्षिण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती व नागपूर विभागामध्ये उद्या बारा तारीख व तेरा तारखेला मराठवाड्याचं पाव तेरा तारखेला मराठवाड्याचे पाऊसमान वाढले जाईल थोड्या प्रमाणामध्ये. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, पण तो पाऊस सर्वदूर नसेल. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊसमान वाढला जाईल तेरा तारखेला, पण तो पण सर्वदूर पाऊस नाही. आणि विदर्भाचा सुद्धा पाऊसमान वाढला जाईल, पूर्व विदर्भातून पाऊसमान वाढला जाईल. तर चौदा तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. त्यामध्ये भूभाग पंच्याहत्तर टक्के भूभागावर पाऊस पडण्याची शक्यता चौदा तारखेला मराठवाड्यामध्ये. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर चौदा तारखेला पाऊसमान वाढणार आहे व पंधरा तारखेला थोडी पाऊसमान कमी होईल व सोळा तारखेला अजून पाऊसमान वाढणार आहे एकंदरच महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र. तर कोकणामध्ये कोकणामध्ये सुद्धा पाऊसमान कमी राहणार आहे या दोन ते तीन दिवसामध्ये. तेरा तारखेपर्यंत कोकणामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पण सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तसेच सोळा पंधरा तसेच चौदा आणि सोळा तारखेच्या दरम्यान कोकणामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस. तर काल दहा जुलै दोन हजार दहा जुलै तर काल दहा जुलैला हिंगोली जिल्ह्यामध्ये भूकंप जाण भूकंप झाला. तिच्यामध्ये मेन केंद्रबिंदू होतं हिंगोली जिल्ह्यामध्ये बाळापूर या गावात गावी. तर त्या भूकंपाचा सौम्य धक्का म्हणजेच त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बसला आणि नांदेड जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये जास्त जाणवला. तर त्यावर
गुगळी धामणगाव येथे सात वाजून चौदा मिनिटाला सगळ्यांना म्हणजे धक्का जाणवला. तर हे भूकंप हे हिंगोली जिल्ह्यातील पांगरा या ठिकाणी असं आढळून आलं. तर पांगरा हे भूकंप होणं म्हणजे हे चांगला पाऊस येण्याचे लक्षण असते. आणि ज्या ज्या वर्षी भूकंप होतात त्या वर्षी खूप पाऊस त्या वर्षी खूप पाऊस पडतो. असाच ज्यावेळेस किल्लारीला भूकंप झाला त्यावेळेस खूप पाऊस पडला होता आणि तशी परिस्थिती आता होणारच आहे म्हणून हे तुम्हाला सांगू शकतो.
पंजाबराव डख यांचं विधान होतं की हा भूकंप जे आहे भूकंपामुळे पाऊसमान पुढे वाढणार, हा त्यांचं विधान होतं, त्यावर मी बोलणार आहे. पण सर्वप्रथम मी सांगतो की त्या पाच सहा महिन्यापूर्वी सुद्धा त्या भागामध्ये भूकंप झालेला होता व त्यावेळेस पंजाबराव डख यांनी सुद्धा सांगितले होतं की ते भूकंप झाला आणि तो भूकंप सेलू या भागामध्ये सुद्धा जाणवला होता ते पाच सहा महिन्यापूर्वीचा. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, त्यांचं चॅनल मोठं आहे, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की भूकंप झालेला आहे. हा सांगणं हे बरोबर आहे, भूकंप झाला आहे हे सांगणं बरोबर आहे. आणि त्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचणे ठीक आहे, पण भूकंपामुळे पाऊसमान वाढतो हा एक दावा करणं मला वाटतं ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. तर भूकंपामुळे पाऊसमान वाढ वाढतो त्यांचा दावा आहे, त्यांनी केलेला आहे. त्यावेळेस त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये किल्लारी इथं भूकंप झाला होता, त्यावर्षी पाऊसमान जास्त होते असा त्यांनी दावा केलेला होता केलेला आहे. तर एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झालेला होता, त्यावेळेस सुद्धा मला आता भूकंप कळतो. त्यावेळेस मी पाच सहा वर्षाचा होतो, त्यावेळेस मला हा भूकंप चांगला कळतो. तर त्यावेळेस आम्ही शेतामध्ये राहायला आलो होतो की भूकंप त्यावेळेस सात आठ दिवस भूकंपाचे धक्के जाणवत होते. खिलारी या खिलारी इथे भूकंप झाला होता त्र्याण्णवला. पण तो भूकंप आणि त्या पावसाशी काही संबंध नाही, हा माझं वैयक्तिक मत आहे. भूकंपाशी आणि पावसाचा कुठलाही संबंध नाही, हा योगायोग आहे. त्यावर्षी पाऊस काळ जास्त होता त्र्याण्णवला आणि यावर्षी पण पाऊस काळ जास्त होईल असं त्यांचं मत आहे, यावर्षी भूकंप झाला तर. तर हा एक योगायोग आहे की पाऊसमान भूकंप होतो त्यावर्षी पाऊसमान वाढतो असं कुठलंही त्याच्यामध्ये अधिक त्याच्यामध्ये कुठलंही असं सायंटिफिकरित्या कुठलंही नाही आहे, हे माझं मत आहे. आणि भूकंप हा जमिनीमध्ये एका किलोमीटरपासून खाली म्हणजे दहा पंधरा वीस किलोमीटरपर्यंत खाली असतो. आणि भूकंपामुळे पाऊसमान वाढतो म्हणजे वातावरणामध्ये बदल होतो. पाऊसमान वाढण्यासाठी वातावरणामध्ये बदल होणे आवश्यक असतो. आणि भूकंप हा जमिनीमध्ये होतो, वातावरण हे भूपृष्ठावर बदलत असते, तर त्याच्यामुळे कुठलाही याचा संबंध येत नाही. आणि भूकंप हा जर समुद्रामध्ये झाला असता, लक्षात घ्या तुम्ही, भूकंप समुद्रामध्ये झाला असता आणि तो भूकंप आपल्याला पाऊसमान जुलैपासून सॉरी आपल्याला पाऊसमान हा जूनपासून ते सप्टेंबरमध्ये पाऊस पाऊसमान असतो म्हणजेच मान्सून. त्या काळात त्या दरम्यानमध्ये अरबी समुद्रामध्ये किंवा बंगालच्या साग सागरामध्ये जर भूकंप झाला असता तर थोडाफार पाऊसमानावर दहा पंधरा दिवसाचा इफेक्ट पडला असता, कमी झाला असता किंवा जास्त झाला असता ह्याच्या पाऊसमान. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की कसा इफेक्ट पडला असता. तर ते पाऊसमाना भूकंप जर समुद्रामध्ये जर झाला असता तर त्याच्यामध्ये मोठी सुनामी तयार झाली असती व सुनामी झाल्यामुळे पाण्याची मोठी हालचाल झाली असती. आणि तसे समुद्रामध्ये लाटा असतात, पण या लाटापेक्षा सुनामी लाट ही मोठी असती. आणि जे पाण्याचा वरचा थर आहे तो वरचा थर गरम असतो पाण्याचा. जसं की आपण भांडं भगुनं चुलीवर ठेवतो, भगुण्याचा भाग खालचा जो भाग असतो भगुण्याचा शेजारचा भाग असतो पाण्याचा गरम असतो, वरचा भाग थंड असतो. आपण पाणी ठेवले वरचं पाणी त्याच्यापेक्षा तापमान कमी असतं. तसं समुद्रात सुद्धा तसंच असतं. समुद्रामध्ये सुद्धा वरचा जो पाण्याचा थर आहे त्याच्यामध्ये गरम पाणी असतो, खालचा थर आहे तो थोडा गार असतो आणि त्याच्यामध्ये सारखं टेम्परेचर असतं, एक लेवल टेम्परेचर असतं, म्हणजे त्याच्यामध्ये टेम्परेचर कमी जास्त होत नाही पाण्याचं. व त्याच्या आणि सुनामी जर भूकंपाची सुनामी जर समुद्रामध्ये झाली तर वरच्या पाण्याचा थर जे आहे त्यामध्ये हालचाल निर्माण होते मोठी, त्याच्यामध्ये मोठा बदल होतो, तर त्याच्यामुळे पावसावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तर तोही पावसावर विपरीत कधी होऊ शकतो? जून ते सप्टेंबरमध्ये जर झाला असता भूकंप तर तर ह्याच्या अगोदर जर भूकंप झाला तर त्याच्यावर पावसावर कुठलाही वातावरण इफेक्ट होत नाही, हा माझं मत आहे. तर आणि हा तो तीन जिल्ह्यामध्ये झालेला भूकंप आहे, म्हणजेच नांदेड, परभणी, हिंगोली. आणि एखाद्या वेळेस ह्याच्यापेक्षाही मोठा जरी भूकंप झाला तर त्याचा कुठलाही वातावरणाशी संबंध येत नाही. आणि भूकंप हा होतो कशामुळे की ज्वालामुखी उद्रेक आपण. तर पुढील आपले शेतीची कामे आता तीन दिवस पुढील उघडीप आहे हवामान अंदाज पुढचा पुढील तीन दिवस उघडीप आहे, म्हणजे आज अकरा तारीख अकरा ते तेरा तारखेपर्यंत म्हणजे तेराच्या दुपार दुपारपर्यंत उघडीप आहे चांगले, म्हणजे पावसाची तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यामध्ये पाऊसमान कमी झालेला आहे व तेराच्या दुपारच्या नंतर तेरापासून म्हणजे दुपारच्या नंतर मात्र पाऊसमानामध्ये वाढ होईल व तेरा तारखेपर्यंत आपल्या शेतीची कामे जिथे वापस असेल तिथे करून घ्या. म्हणजे चौदा तारखेला पाऊसमान वाढणार आहे शेतकरी बंधूंनो, तो आपले चौदा तारखेचा आपलं हवामान दिलेला आहे.